हाय हॅलो एव्हरीवन, तर कशा आहात तुम्ही सगळे? तर पहा, हे जे कंटेनर आहेत हे मी खायचे केक आणले होते, छोटेसे केक. तर त्याच्यापासून बघा किती छान डी डी I बनवले. तर हे जे केक आहे बॉक्स आहे मस्तपैकी बघा, असे माझ्याकडे तीन बॉक्स आहेत. त्यात मस्त असं भाजी वगैरे ठेवायची, कढीपत्ता, कोथिंबीरच्या भाजी, एक वांग होतं हे त्यात ठेवले मी. मस्तपैकी असं लावायचं. झालं घरच्या घरी. आणि हे एक बॉक्स, तर याच्यात मी काहीतरी ठेवते. गोबी मी कट करून ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी गोबी ठेवून देते. कोण आहे बघ बरं गोबी मस्त असा झालेला. तर मस्त घरात टाकाऊपासून टिकाऊ.
हॅलो एव्हरीवन, तर संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि मस्त गरमागरम असा चहा बनवला मी आणि मी आणि रियू चहा घेऊन मस्त फ्रेश होणार आहेत, कारण चहा पिल्यानं अशी तरतरी येते अंगामध्ये, त्याच्यामुळे चहा घ्यायचा आणि मस्त फ्रेश व्हायचं. तर या चहा घेण्यासाठी. आणि माझी तब्येत दोन तीन दिवस झालं स म्हणजे थंडी ताप वगैरे आहे मला, त्याच्यामुळं ना खूप वीकनेस वाटते. तर पहा, चहा घेऊन मी काय केलं, अगोदर ऑइलिंग करून घेतलं, कारण ना खूप असे केस खराब झाल्यासारखे वाटत होते. आणि मी ऑइलिंग करताना रियांशमध्ये मध्ये करणार नाही हे तर शक्यच नाही, कोणत्या कामात त्याला यायचंच असते मध्ये मध्ये करायला, लुडबुड करत असतो काही ना काही मध्ये येऊन. तर पहा मस्त केस म्हणजे तेल लावलं ना छान असे सॉफ्ट होतात आणि व्यवस्थित वाटतात. तर कोणाकोणाला ऑइलिंग करायला आवडत नाही, पण मला आवडतं ऑइलिंग करायला. आणि मस्त अशी वेणी घालून घेतली मी. तर पहा.